नमस्कार, आज आपण बघणार आहोत 1 किलो प्रमाणामध्ये उडीद डाळीचे पापड कसे करायचे. त्यासाठी डाळीचं पापडांसाठीचं प्रीमिक्स कसं तयार करायचं, त्याचबरोबर छान असे सुंदर अप्रतिम चवीचे पापड कसे करायचे. अगदी खाणारे म्हणतील लिज्जतपेक्षा भारी पापड बनवलेत. अगदी सोपी रेसिपी आहेत, भरपूर टिप्स सहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तळल्यावर भाजल्यावर तुमचा पापड अजिबात लाल उमटणार नाही, चवीला अप्रतिम कुरकुरीत लागेल, अजिबात दाताला चिकटणार नाही, पापड लाटताना अजिबात फाटणार नाही, त्यानंतर तो सुकल्यानंतरही वाकडा तिकडा होणार नाही, तुटणार नाही. त्यासाठी काय करायचं ते देखील सांगितलेलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी 1 किलो उडीद डाळ घेतलेली आहे. साल नसलेली डाळ आपल्याला धुवायची नाहीये, फक्त अशा पद्धतीने कॉटनच्या कापडामध्ये घ्यायची आणि घासून काढायची आहे. म्हणजे डाळीला काही पावडर किंवा धूळ लागलेली असेल तर ती निघून जाईल. त्यानंतर डाळ चाळून घ्यायची आहे. म्हणजे जी आपण डाळ चोळून घेतलेली आहे कापडाने, त्यानंतर तिची पावडर वगैरे अशा पद्धतीने खाली पडेल, बघू शकता. त्यानंतर आता या डाळीमध्ये दळायला देण्याआधी 15 ग्राम पांढरी मिरी मिक्स करायची आहे. 15 ग्राम म्हणजेच 3 छोटे चमचे आणि टेबलस्पूनने मोजायला गेलं तर 1 चमचा भरेल. तर पांढरी मिरी आणि काळी मिरी चवीला सारखीच असते, पण ही पांढरी मिरी जी आहे आपण या डाळीमध्ये दळून आणली की पापडामध्ये त्याचा स्वाद खूप छान उतरतो आणि मस्त स्वादिष्ट पापड तयार होतात. आणि पांढरी मिरी असल्या कारणाने पापडाचा रंगही बदलत नाही. तर एकदम बारीक असं हे दळून आणायचं आहे. सहसा पापडाच्याच पिठावर दळायला लावायचं आहे. आता इथे जे आहे इतर साहित्य आपल्याला 1 किलोच्या प्रमाणासाठी लागणार आहे, ते मी लिहून दिलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जी काळी मिरी आहे ना ती चांगली अशी खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे, एकदम बारीक करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल, अशी भरड आपली तयार होईल आणि त्यामुळे आपले पापड फाटणार नाहीत लाटताना आणि दिसायलाही सुंदर दिसतील. त्याचबरोबर ही काळी पावडर उरलेली आहे ती देखील फेकून द्यायची नाहीये, ती मसाल्यामध्ये वापरू शकता. अशा पद्धतीने भरड आपण इथे तयार करून घेतलेली आहे आणि पीठही मी इथे दळून आणलेलं आहे. पीठ एकदम बारीक दळून आणायचं. पिठामध्ये हात घालताना आपले हात स्वच्छ असले पाहिजे, कोरडे असले पाहिजे, जेणेकरून आपलं पीठ खराब होणार नाही. एकदम बारीक असं पीठ दळून आणलेलं आहे. आता बघूया पुढची प्रोसेस. तर या पिठापैकी अगदी 3-4 चमचे पीठ आपल्याला काढून ठेवायचं आहे पापड लाटण्यासाठी. त्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये हे सगळं पीठ मी काढून घेते. ताट कोरडं आणि स्वच्छ असलं पाहिजे. त्यानंतर आता यामध्ये सगळे मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहे. मी ग्रॅममध्ये तुम्हाला सांगितलेच आहेत, तर आता टेबलस्पूनच्या नुसार देखील सांगते. तर इथे 3 टेबलस्पून आपल्याला पापड खार घ्यायचा आहे, वजनी प्रमाणामध्ये 40 ग्रॅम आहे. 2 टेबलस्पून आपल्याला मीठ घ्यायचं आहे, वजनी प्रमाणामध्ये 30 ग्रॅम आहे. आणि मिऱ्याची भरड जी आहे ती आपल्याला 30 ग्रॅम घ्यायची आहे आणि टेबलस्पूननुसार 3 टेबलस्पून आहे.
त्यानंतर हिंग जे आहे आपल्याला 1.5 टेबलस्पून घ्यायचं आहे, वजनी प्रमाणामध्ये 15 ग्रॅम आहे. हे सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील लिहून देईल. अगदी परफेक्ट प्रमाण आहे 1 किलोच्या पापडांसाठीच हे. तुमचे पापड अजिबात बिघडणार नाही याची मी तुम्हाला खात्री देते. त्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पापडाचे प्रीमिक्स बनवून एका कॅरी बॅगमध्ये किंवा डब्यामध्ये पॅक बंद करून अगदी 6 महिने वापरू शकता आणि मनात वाटेल तेव्हा पापड बनवू शकता. तर आता या प्रीमिक्सपासून पापड कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी ताटाला तेल लावून घ्यायचंय, कारण उडदाच्या डाळीचं पीठ हे चिकट असतं. आणि 3 कप पीठ ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यासाठी 1 कप पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल थंड पाणी घ्यायचं आहे आणि घट्टसर असं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. मळून घ्यायचं आहे म्हणजे फक्त पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला काही त्याला मुठा वगैरे देऊन मळायचं नाहीये. इथे बघू शकता घट्टसर असा पिठाचा गोळा मी तयार करून घेतलेला आहे आणि यासाठी जवळपास मला 1 कप पाणी लागलंय आणि त्यातलं फक्त 1 टेबलस्पून पाणी शिल्लक राहिलेलं आहे. त्यानंतर आता हाताला साधारण 1 चमचाभर तेल लावून या पिठाला लावून घ्यायचं आहे. तेलाचा वापर केल्यामुळे अजिबात ताटाला पीठ चिकटलेलं नाहीये, सोपं जातं पीठ मळायला. त्यानंतर हे पीठ जे आहे एका प्लास्टिक पेपरमध्ये रॅप करायचं आणि डब्यामध्ये ठेवायचं आहे 4 ते 5 तासांसाठी. जास्तीत जास्त तुम्ही रात्रभरासाठी देखील ठेवू शकता. मी सकाळीच ही प्रोसेस करत आहे दुपारी पापड लाटण्यासाठी. तर आता इथे दुपार झालेली आहे, बरोबर 5 तास झालेले आहेत. 5 तासानंतर आता मी इथे एक पाट घेतलाय, त्याला तेल लावून घेतलंय आणि रुचण्याला तेल लावून घेतलेलं आहे पीठ कुटण्यासाठी. आणि तुम्ही पीठ इथे बघू शकता घट्टसरच आहे आणि पिठाचा रंग देखील तुम्ही इथे बघून घ्या, कुटल्यानंतर या पिठाचा रंग हलका होतो. तर आता हे पीठ जे आहे आपल्याला कुटून घ्यायचंय पाट्यावर, खलबत्त्यामध्ये किंवा अशा पद्धतीने तुम्ही पाट्यावर कुटून घेऊ शकता. अगदी 5 ते 7 मिनिटं पीठ चांगलं कुटून घ्यायचंय. पीठ चांगलं कुटलं, चांगलं ते नरम झालं तेव्हाच तुमचे पापड छान कुरकुरीत तयार होतात आणि तसे पापड अजिबात तळल्यावर किंवा भाजल्यावर खाताना दाताला चिकटत नाहीत. तर बघू शकता 7 मिनिटं इथे मी पीठ चांगलं कुटून घेतलेलं आहे. रंग बघा आता हलका झालेला आहे पिठाचा. आता परत एक प्रोसेस करायची आहे. हे पीठ जे आहे आपल्याला कपडे धुतल्यानंतर आपण कसे कपडे पिळतो तशा पद्धतीने पिळून काढायचं आहे, त्याला स्ट्रेच करायचं आहे, म्हणजे पिठामध्ये छान लवचिकता निर्माण होईल आणि आपले पापड जे आहे लाटताना अजिबात फाटणार नाहीत आणि छान सरसर लाटल्या जातील. जेवढं तुम्ही पीठ छान कुटून आणि अशा पद्धतीने पिळून घेसाल ना तेवढं तुम्हाला सोपं जाईल पापड लाटताना, अजिबात हाताला त्रास होणार नाही. तर अगदी 10 ते 12 मिनिटं ही प्रोसेस मी केलेली आहे पीठ कुटण्याची आणि पिठाला अशा पद्धतीने स्ट्रेच करण्याची, पिळून घेण्याची. आणि आता या पिठाच्या लाट्या मी बनवून घेते.
तर लाटी करून घेतल्यानंतर सुरीला तेल लावून छोटे छोटे गोळे कट करून घ्यायचे आहेत पापडांसाठी. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारानुसार लाटीचे गोळे कट करून घेऊ शकता. जसा तुम्हाला पापड लाटायचा आहे छोटा मोठा त्याप्रमाणे. मी ते छोटे छोटेच गोळे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर यांना तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाहीत. तेलाचा वापर जो आहे अगदी कमीत कमी करायचा आहे. तुम्ही इथे बघितलं असेल सुरुवातीपासून मी अगदी थोडं थोडं तेल हाताला लावून पिठाला लावत आहे. यामुळे काय होईल, आपल्या पापडाला वास वगैरे येणार नाही. त्याचबरोबर तेल जे आहे वासाचं वापरायचं नाही, जसं की शेंगदाण्याचं, जेणेकरून मग आपल्या पापडाला त्या फ्लेवरचा वास येणार नाही. इथे मी सोयाबीनचं वास नसलेलं तेल वापरत आहे, अजिबात त्याला कुठल्याच प्रकारचा वास येत नाही. त्यानंतर डब्याला देखील थोडंसं तेल लावून पिठाचे गोळे डब्यामध्ये ठेवले. आता पापड लाटून दाखवते. तर पिठाच्या गोळ्याला अगदी थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर लाटण्याला देखील थोडंसं तेल लावलंय, फक्त सुरुवातीला एकदाच लावावं लागेल. त्यानंतर पापड लाटून घ्यायचा आहे. पापड लाटताना पापड जो आहे उलट पालट करून लाटायचा, म्हणजे अगदी पटकन लाटला जातो आणि एकसारखा लाटला जातो. अशा पद्धतीचं रेषाचं जर लाटणं तुम्ही वापरलं तर छान अशी डिझाईन देखील आपल्या पापडावर उमटते आणि या रेषाच्या लाटण्यामुळे पापड लवकर लाटला देखील जातो. तर मी इथे छोट्याच आकारामध्ये पापड बनवत आहे, तुम्ही तुमच्या आवडीने लहान मोठे बनवू शकता. बघू शकता एकदम पातळ असा एकसारखा पापड मी इथे लाटून घेतलेला आहे. अगदी कमी पीठ मी लावलेलं आहे, सुरुवातीला फक्त एकदाच पीठ लावायचं आहे. बघू शकता माझा तळ हात देखील पापडामधून दिसतो आहे. इतका पातळ असा पापड मी इथे लाटून घेतलेला आहे आणि कुठेच फाटलेला वगैरे नाही आहे, कारण आपण मिऱ्याची छान अशी भरड करून घेतली, त्यामुळे मिरी बारीक असल्या कारणाने पापड लाटताना अजिबात फाटत नाही. बघू शकता मस्त असा पापड तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरा देखील पापड इथे लाटून घेतला. आता तुम्हाला गोल पापड बनवायचे असतील, तुमचे गोल होत नसतील किंवा तुमचा food बिझनेस असेल, ऑर्डरसाठी बनवायचे असतील तर अशा पद्धतीने एखाद्या डब्याच्या साहाय्याने किंवा डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने तुम्ही पापड कट करून छान असे गोल पापड बनवू शकता. आणि उरलेला जो भाग आहे तसाच वाळवायचा आहे, पापडाच्या चटणीसाठी वगैरे कामा येतो. तर अशाच पद्धतीने मी इथे पापड लाटून घेतलेले आहेत. पापड घरातच फॅन खाली सुकवायचे, अगदी 10 ते 15 मिनिटं सुकवले की लगेच एकावर एक ठेवायचे, त्यांना जास्त फोल्ड होऊ द्यायचं नाहीये आणि एकावर एक ठेवून तसेच फॅन खाली ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी अगदी कवळं ऊन द्यायचं 10 ते 15 मिनिटाचं, तुमचे पापड मस्त असे तयार होतात, अजिबात ते वाकडे तिकडे होत नाहीत, तुटत नाहीत. तर तुम्हाला इथे पापड भाजून दाखवते आहे, अजिबात आपला पापड लाल उमटत नाहीये. तुमचा पापड जर लाल उमटत असेल याचा अर्थ तुमचं कुठलं तरी पापडाचं प्रमाण बिघडलेलं आहे. तर इथे आपलं प्रमाण अजिबात बिघडलेलं नाहीये, अगदी योग्य परफेक्ट असं प्रमाण मी तुम्हाला दिलेलं आहे. मस्त असे पापड भाजल्यानंतर इथे आपले तयार झालेले आहेत.
तर इथे तुम्हाला पापड तळून देखील दाखवते. तर तळल्यानंतरही तुम्ही बघू शकता पापड छान फुलतो आहे, अजिबात लाल वगैरे उमटलेला नाहीये. तुम्ही जर पापड बनवायला एकटे असाल, कोणी मदतीला नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने पापडाचं प्रीमिक्स बनवून ठेवा आणि सकाळीच अगदी थोडंसं पीठ मळून ठेवायचं आणि दुपारी कामं झाली की अगदी 1 तासात तुमचे 50 ते 70 पापड लाटून तयार होतात. तर अगदी सोपी पद्धत मी इथे तुम्हाला सांगितलेली आहे आणि योग्य प्रमाण दिलेलं आहे, जेणेकरून तुमचे पापड अजिबात बिघडणार नाहीत. फक्त मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही पापड नक्की बनवून बघा. तर 1 किलो प्रमाणामध्ये बरोबर 140 ते 150 पापड तयार होतात. इथे मी अर्धा किलोचे पापड तयार केलेले आहेत, तर 70 पापड माझे तयार झालेले आहेत. तर इथे मी तुम्हाला पापड तळून दाखवला आणि भाजूनही दाखवला. ओव्हनमध्ये देखील 30 सेकंदामध्ये भाजलेला आहे. छान असा पापड भाजला जातो, तळला जातो, अजिबात लाल उमटत नाही आणि छान कुरकुरीत होतो, अजिबात दाताला चिकटत नाही. पापड संपूर्णपणे तयार झाले, ऊनही त्याला दिल्यावर पापड कसे ठेवायचे तर इथे तुम्ही बघू शकता पापडाला फॅन खाली फक्त आपण 10 ते 15 मिनिटं उलटपालट करून सुकवलेला आहे. त्यानंतर एकावर एक पापड ठेवायचे. त्यानंतर उन्हातही आपल्याला 5 ते 10 मिनिटं ठेवायचे आहेत आणि लगेचच अशा पद्धतीने एकावर एक ठेवून अशा पद्धतीने प्लास्टिक पेपरमध्ये किंवा प्लास्टिक कॅरी बॅगमध्ये रॅप करायचे आहेत आणि एका डब्यामध्ये ठेवून मी पापड जे आहे फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये खालच्या खाण्यामध्ये ठेवत असते. अशा पद्धतीने पापड ठेवल्यास अजिबात ते खराब होत नाही, त्यांना जाळं लागत नाही आणि तुटतही नाहीत, छान असे जसेच्या तसे राहतात. नक्की ट्राय करून बघा. आणि कशी वाटली आजची रेसिपी, माहितीपूर्ण वाटली का, आवडली का, हे कमेंटमध्ये कळवा. काही प्रश्न असतील तरी देखील कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्कीच त्याचं उत्तर देईल. तर रेसिपी अगदी माहितीपूर्ण आहे आणि खूप मनापासून व्हिडिओ बनवलेला आहे, तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून बघितला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.